कांदा खरेदी विक्री व्यवहार तपासणीसाठी केंद्रीय पथक Nashik मध्ये ठाण मांडून बसलंय. दोन दिवसांपासून Nashik मध्ये केंद्रीय पथक आल्याचं कळतंय. Nashik जिल्हा बँकेत एफ एफ पी ओच्या प्रतिनिधींसोबत बैठकही घेण्यात येते. पथकात चार मंत्रालयाचे प्रतिनिधी आणि प्रतिनिधी असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण ताजणे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, कांदा खरेदी विक्री व्यवहारावर तपासणीसाठी केंद्रीय पथक दोन दिवसापासून नाशकामध्ये आहे, बैठकाही घेतल्या जात आहेत, काय अधिकची माहिती आहे?
प्राची, खरं म्हणजे आपल्याला माहिती आहे की गेल्या काही दिवसांपासून कांद्याच्या संदर्भामध्ये शेतकरी नाराज आहे आणि याच नाराजीच्या पार्श्वभूमीवर नाफेड आणि एनसीसीएफ कडनं जी खरेदी केली जाते त्या खरेदीवर देखील आरोप प्रत्यारोप झालेले आहेत, घोटाळ्याचे आरोप या सगळ्या काळामध्ये झाले. मात्र ही संपूर्ण परिस्थिती बघता केंद्र सरकारनं विशेष पथक Nashik च्या या सगळ्या भागामध्ये पाठवलं होतं. त्यांच्याकडनं शेतकऱ्यांची चौकशी करण्यात आली. ज्या ज्या ठिकाणी हे व्यवहार करण्यात आले होते त्या ठिकाणी अनियमितता आढळून आलेली होती आणि त्या सगळ्या दरम्यान आता जे एफपीओ आहे त्यांच्यासोबत ही बैठक पार पडलेली आहे आणि त्या सगळ्या दरम्यान त्यांचं देखील म्हणणं या सगळ्या काळामध्ये ऐकून घेतलेलं आहे. ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटी नेमक्या कशा दूर करता येतील याबाबतचा देखील विचार करण्यात आलेला आहे. मात्र प्रामुख्यानं वेगवेगळ्या चार मंत्रालयाचे प्रतिनिधी या सगळ्या दरम्यान Nashik ला येतात. या सगळ्या चौक चौकशीच्या पार्श्वभूमीवर त्यांना अनियमितता आढळून येते, ही गंभीर बाब आहे. त्यामुळे नाफेड आणि एनसीसीएफ कडनं जो व्यवहार करण्यात आलेला आहे तो व्यवहार व्यवहारच आता वादाच्या भोवऱ्यात सापडण्याची शक्यता आहे. प्राची.
धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.